भाषा आणि माणसांविषयी आदर वाढवायचा असेल तर आपल्याला चांगलं लिहिता आलं पाहिजे, चांगलं वाचता आणि चांगलं बोलता आलं पाहिजे. ज्याला हे साध्य होतं त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो. भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन असल्याचं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केले. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं पालव यांनी ठाणे महापालिका मुख्यालय येथे सुलेखनाचं प्रात्यक्षिक सादर केलं. त्यापूर्वी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते अच्युत पालव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी आदीही उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्तानं ठाणे महानगरपालिकेनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केले. काल नरेंद्र बल्लाळ सभागृहात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखन प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम झाला. त्याला महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कागद, रंग, सुलेखनाची साहित्य आणि जोडीला खुसखुशीत शब्दातील विवेचन असं पालव यांच्या कार्यशाळेचं स्वरूप होतं. मराठी शब्दांचे वेगवेगळे विभ्रव पालव यांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये दाखवले. सुलेखनासाठी आवश्यक असणारी साधनं, लेखणी, रंग त्याविषयी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सुलेखनातील सरळ रेषांचा सराव हा माणसाच्या मनातील तणाव दूर करणं, दोन माणसांमध्ये किती अंतर असतं याचं भान दर्शवतात. शिस्त आणि एकाग्रता यामधून सुलेखनातील आकार साकारतात असंही पालव यांनी स्पष्ट केलं. मराठी अक्षरं, नावं, गाणी यांच्या ओळी सुलेखनातून पालव यांनी साकार केल्या. त्याला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला. शेठ नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला कॉलेजच्या जिमखाना समितीनं आंतरमहाविद्यालयीन क्रीडा महोत्सव क्रीडा महोत्सव आयोजित केलाय. शेठ नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला कॉलेज शेठ टी जे एज्युकेशन सोसायटीने एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी आपला वार्षिक आंतरमहाविद्यालयीन क्रीडा महोत्सव यशस्वीरित्या आयोजित केला. चाळीसहून अधिक महाविद्यालय आणि चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेल्या या कार्यक्रमात इंडोर आणि मैदानी अशा दोन्ही प्रकारच्या स्पर्धात्मक खेळांची श्रेणी दर्शवली गेली. इंडोर गेम्समध्ये कॅरम, बुद्धिबळ आणि टेबल टेनिसचा समावेश होता. पुरुष आणि महिला अशा दोन्ही प्रकारांमध्ये स्पर्धा झाल्या. तर मैदानी खेळांमध्ये क्रिकेट पुरुष आणि हँडबॉल महिला यांचा समावेश होता. दोन दिवस चालणाऱ्या महोत्सवात संपूर्ण प्रदेशातील विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्यांचं प्रदर्शन करणाऱ्या उत्साही सहभागाचा साक्षीदार झाला.
उद्घाटन समारंभास मुंबई विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर मनोज एन रेड्डी, प्राचार्य डॉक्टर दिलीप एम पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मनोषी बागची, क्रीडा संचालक वैभव पवार आणि जिमखानाचे प्राध्यापक आदी मान्यवरही उपस्थित होते. प्रभारी किरण मोरे ज्यांनी सर्वांनी खेळाच्या वाढीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी आपला पाठिंबा व्यक्त केला. या फेस्टनं शैक्षणिक समुदायामध्ये शारीरिक तंदुरुस्ती आणि सांघिक कार्याचं महत्त्व बळकट करून सहभागींमध्ये खेळाडूवृत्ती आणि सौहार्द वाढवण्यासाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ प्रदान केलं.
कार्यक्रम ना, जय भगवान। हमारे यहाँ बॉम्बे यूनिवर्सिटी के तरफ से ये कला महोत्सव बहुत महत्व का कार्यक्रम बॉम्बे यूनिवर्सिटी ने दिया था और उसमें मुख्य अतिथि मनोज भाई रेड्डी करके आए थे। डायरेक्टर है बॉम्बे यूनिवर्सिटी के, स्पोर्ट डायरेक्टर है, वो भी छोटी बात नहीं है। वो आए थे और विद्यार्थी भी हजारों की संख्या में थे और साथ साथ में अभी वो क्रिकेट और भी जो क्रीड़ा की खेल खेल की रमत है, क्योंकि जनरल नॉलेज भी जरूरत है, शिक्षण का तो जरूरत है, उसमें दो मत नहीं है, मगर सरस्वती के साथ साथ में जनरल नॉलेज भी जरूरत है और जितना जनरल नॉलेज लेगा उतना मुझे लगता है विद्यार्थी को फायदा होगा। क्योंकि आजकल तो नौकरी में भी पूछते हैं कि और क्या हॉबी है आपके पास, वो हॉबी होगी तो नौकरी मिलती है, खाली एकदम शिक्षण से भी नौकरी नहीं मिलती है। तो सभी ने ध्यान रखना चाहिए। पहले हम लोग गाँवड़े में भी खेल कर खेलते थे और उसमें योगा है और कुछ भी है, तो खेलने से क्या होता है, शरीर भी अच्छा होता है और साथ में तंदुरुस्ती रहती है और साथ साथ में शिक्षण को भी प्रभाव पड़ता है उसका।
टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करण्याबाबतचा संदेश देण्यासाठी ठाणे महापालिकेनं टाकाऊ वस्तूंपासून चार कलाकृती तयार केल्या. यामध्ये ठाणं बदलतंय, टायर टू ट्रेजर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी यांचा समावेश असून या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी, ठाणे महापालिका मुख्यालय आणि उपवन येथे ठेवण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज एक हजार मेट्रिक टनच्या आसपास कचरा जमा होतो, ज्यामध्ये साठ टक्के ओला तर चाळीस टक्के सुका कचरा असतो. सुका कचरा वर्गीकरण करण्यात येतो. यामध्ये टायर, लाकूड, धातू, cycle tyre, ring, plastic pipe आणि ई कचऱ्याचाही समावेश असतो. या कचऱ्याचा पुनर्वापर करणं गरजेचं असून याविषयीचा संदेश देण्याकरिता ठाणे महापालिकेनं अनोखा उपक्रम राबवला. या कचऱ्याचा पुनर्वापर करून पालिकेनं आकर्षक कलाकृती तयार केल्यात. त्यामध्ये ठाणे बदलतंय, टायर टू ट्रेजर, तंत्र फुलपाखरू आणि सायकल टू सस्टेनेबिलिटी यांचा समावेश आहे.
यापैकी या कलाकृती कोलशेत, गायमुख चौपाटी, ठाणे महापालिका मुख्यालय आणि उपवन येथे ठेवण्यात आल्यात. ठाणे बदलतंय ही एकशे ऐंशी किलो वजनाची कलाकृती प्लास्टिक आणि ई कचऱ्याचा वापर करून तयार करण्यात आली असून त्यासाठी प्लास्टिक आणि ई कचरा वापरण्यात आलाय. पावसाळ्यात रिकाम्या टायरमध्ये पाणी साचून डेंग्यू, मलेरियाचे डास तयार होतात. त्यामुळे अशा टायरचा आणि लाकडाचा पुनर्वापर करून एकशे वीस किलो वजनाचं टायर टू ट्रेजर ही कलाकृती तयार करण्यात आली आहे. कठोर कारवाईचा बडगा उगारूनही ठाणे महापालिकेच्या पाणीपट्टी वसुलीची घागर उताणीच असल्याचं उघड झाले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला बिल वसुलीचं दोनशे पंचवीस कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ सत्याहत्तर कोटींचीच गंगाजळी जमा झाली आहे. म्हणजे पस्तीस टक्के वसुलीही झाली नसून पुढील दोन महिन्यात उर्वरित पासष्ट टक्क्यांहून अधिक वसुलीचं टार्गेट साध्य करताना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या घशाला कोरड लागणार आहे. ठाणे महापालिकेची लोकसंख्या सत्तावीस लाखांच्या घरात पोहोचली आहे. एकीकडे वाढतं नागरीकरण तर दुसरीकडे त्यासाठी लागणारं वाढीव पाणी या समस्येशी ठाणे महापालिका सध्या झुंजत आहे. वास्तविकतः ठाणे शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर पाण्याचा कोटा मंजूर आहे. मात्र प्रत्यक्षात पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. त्यापैकी पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर तर मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो. हे पाणी ठाणेकरांच्या घरांपर्यंत पोहोचवण्यासाठी पालिका कोट्यावधी रुपयांचा खर्च करते. हा खर्च पाणीपट्टीच्या देयकाच्या रूपाने महापालिका ठाणेकरांकडून वसूल करते. परंतु कोरोना काळापासून पाणीपट्टी थकबाकीदारांची यादी वाढत आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पाणी विभागाला देयक वसुलीचं दोनशे पंचवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख वीस हजार रुपयांचं उद्दिष्ट दिलं होतं. आता जानेवारी महिना उलटत आला तरी या पाणीपट्टीपोटी पालिकेच्या तिजोरीत केवळ सत्याहत्तर कोटी तेरा लाख सोळा हजार रुपयांची वसुली प्रशासनाला यश आले. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभागांमध्ये पाणीपट्टीपोटी सरासरी पन्नास टक्क्यांचीही वसुली झाली नसल्याची आकडेवारी देखील समोर आली आहे.
फौजदारी क्षेत्र निवडूनही आपण कधीही गुन्हेगारांचं वकीलपत्र घेतलं नाही. आपण नेहमी गुन्हेगारांविरोधात काम केलं असल्याचं स्पष्ट मत पद्मश्री सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्यक्त केले. मराठी ग्रंथ संग्रहालय ठाणे या संस्थेच्या वतीनं करिअर कट्ट्याच्या दुसऱ्या पुष्पात निकम यांनी उपस्थित असलेल्या विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वकिलांनी न्यायाधीशांचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या आवाजात चढ उतार ठेवले पाहिजेत. कोणत्याही क्षेत्रात प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. वकील म्हणून सामान्य माणसाला प्रामाणिक सल्ला देणं कर्तव्य आहे. खोटी आश्वासनं देऊन फसवू नये. सव्वीस अकराच्या कसाब खटल्याचा उल्लेख करताना निकम यांनी कसाबला फाशी देणं आव्हानात्मक नव्हतं, परंतु दहशतवादामागील ताकद उघड करणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे खटला इन कॅमेरा चालवायचा नाही असा निर्णय घेतला. एखाद्या खटल्याचा अभ्यास चारही बाजूंनी करायला हवा. वकिली व्यवसायात सतत अद्ययावत राहणं गरजेचं आहे. यासाठी ग्रंथवाचन, संस्कृतीचा अभ्यास आणि स्वतःला नव्या आव्हानांसाठी तयार ठेवणं महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीतील अनुभव सांगताना निकम यांनी काही नेत्यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा मृत्यू भारतीयांनीच घडवला असल्याचा आरोप केला. मात्र कसाबला फाशी देण्याबाबत किंवा शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मृत्यूबाबत पाकिस्ताननं शंका उपस्थित केली नाही, परंतु काही महाभागांनी ती उपस्थित केली. त्यावेळी आपण त्यांचा समाचार घेतला. विद्यार्थ्यांनी वकील व्यवसायाकडे एक नव्या आव्हानांच्या दृष्टीनं पाहावं आणि प्रामाणिकपणे काम करावं असा सल्ला देखील निकम यांनी यावेळी दिला.